मंडळी, नुकताच gautam adani यांनी त्यांच्या परिवारासह शरद पवारांच्या बारामतीला एक कार्यक्रमाच्या निमित्तानं भेट दिली. कार्यक्रमात बोलताना अदानी यांनी शरद पवारांचं भलं मोठं कौतुक केलं आणि गौतम अदानींची भेट सगळ्या भारतात कलप्रसिद्धीस होती. मंडळी, आज भारतातच नाही तर संपूर्ण जगात एक नाव मोठ्या आदरानं घेतलं जातं आणि ते नाव म्हणजे gautam adani. उद्योग, बंदर, वीज प्रकल्प, विमानतळ, कोळसा, सौर ऊर्जा अशा अनेक क्षेत्रात अदानी समूहाचं साम्राज्य पसरलेलं आहे. पण या यशामागे आहे संघर्ष, जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाची विलक्षण कहाणी. चला आज आपण जाणून घेऊयात गौतम अदानींचा प्रेरणादायी जीवन प्रवास आणि अदानी हे यशस्वी उद्योगपती कसे झाले. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. gautam adani यांचा जन्म चोवीस जून एकोणीसशे बासष्ट रोजी गुजरातमधील अहमदाबाद येथे एका सामान्य व्यापारी कुटुंबात झाला. त्यांचे वडील लहानसा व्यवसाय करत होते. घरची परिस्थिती साधी होती, पण स्वप्न मात्र मोठे होते. शिक्षणात फारसे रमले नाही. कॉलेजमध्ये प्रवेश घेतला, पण शिक्षण अर्धवट सोडून त्यांनी थेट व्यवसायाकडे वाटचाल केली, कारण त्यांना पुस्तकांपेक्षा प्रत्यक्ष अनुभवातून शिकायचं होतं. तरुण वयातच gautam adani मुंबईत आले. मुंबई जिथे स्वप्न पूर्ण होतात, पण त्यासाठी घाम गाळावा लागतो. सुरुवातीला त्यांनी लोकल ट्रेनमध्ये छोट्या वस्तू विकण्याचं काम केलं. कधी प्लास्टिकच्या वस्तू, कधी छोट्या इलेक्ट्रॉनिक गोष्टी. हीच होती त्यांची खरी शाळा. या काळात त्यांना व्यवहार, ग्राहक, बाजार आणि मेहनतीचं मूल्य समजलं. नंतर त्यांचे भाऊ विनोद अदानी यांनी त्यांना मोठी साथ दिली. दोघांनी मिळून डायमंड ट्रेडिंग आणि आयात निर्यात व्यवसायात प्रवेश केला. हळूहळू gautam adani यांनी रिस्क घ्यायला सुरुवात केली आणि त्यातूनच पुढे मोठे उद्योग उभे राहिले. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात gautam adani यांची गुजरातमधील राजकीय नेतृत्वाशी ओळख झाली. त्यावेळी गुजरातमध्ये बंदर विकासावर भर दिला जात होता. gautam adani यांनी खाजगी क्षेत्रातून बंदर उभारण्याचा धाडसी प्रस्ताव मांडला. हा प्रस्ताव स्वीकारला गेला आणि मुंद्रा बंदराचा जन्म झाला. या क्षणापासून अदानी समूहाच्या यशाची खरी सुरुवात झाली. यानंतर त्यांचा राजकीय नेत्यांसोबत संबंध व्हायला सुरुवात झाली. मुंबईत असताना gautam adani यांची भेट शरद पवार यांच्याशी झाली. पवारांनी gautam adani यांच्यातील जिद्द, ऊर्जा आणि काम करण्याची पद्धत ओळखली. गोंदिया जिल्ह्यात प्रफुल्ल पटेल यांच्या वडिलांच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमात शरद पवारांनी gautam adani यांना एक खास विनंती केली, ऊर्जा निर्मितीच्या क्षेत्रात मोठा प्रकल्प उभा करा. ही विनंती अदानी यांनी आव्हान म्हणून स्वीकारली. यानंतर अदानी समूहाने वीज निर्मिती, थर्मल पॉवर, सौर ऊर्जा अशा क्षेत्रात मोठे प्रकल्प उभे केले. जे काम हाती घेतलं ते पूर्ण करण्याची जिद्द हेच त्यांचं वैशिष्ट्य बनलं. हळूहळू त्यांना देशपातळीवर प्रकल्प मिळू लागले. गुजरातचे मुख्यमंत्री असताना नरेंद्र मोदी आणि gautam adani यांचे संबंध अधिक दृढ झाले. गुजरातमध्ये बंदर, वीज प्रकल्प, औद्योगिक विकासासाठी मोठे प्रकल्प अदानी समूहाला मिळाले. नंतर नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतरही अदानी आणि गुजरातचं नातं संपूर्ण देशभर विस्तारलं. दोन हजार एकोणावीस आणि चोवीस च्या लोकसभा निवडणुकांदरम्यान राहुल गांधी यांनी gautam adani यांच्यावर भाजपला आर्थिक मदत केल्याचे गंभीर आरोप केले. अदानींची वाढती ताकद, संपत्ती आणि प्रकल्प यामुळे त्यांना प्रचंड विरोधाचाही सामना करावा लागला. परंतु दुसऱ्या बाजूला शरद पवारांसारख्या नेत्यांनी अदानींचं उघड समर्थन केलं. शरद पवार यांनी त्यांच्या लोक माझे सांगाती या आत्मचरित्रावर gautam adani यांचा विशेष उल्लेख करून त्यांच्या दूरदृष्टी, मेहनत आणि धाडसाचं कौतुक केलं. मुंबईतील धारावी आशिया खंडातील सर्वात मोठी झोपडपट्टी या भागाचा कायापालट करण्याचा ड्रीम प्रोजेक्ट gautam adani यांनी हाती घेतला. महाराष्ट्र सरकारनं या प्रकल्पाला मान्यता दिली, पण दुसरीकडे काही राजकीय पक्षांचा तीव्र विरोधही झाला. तरीही अदानी ठाम आहेत. धारावी बदलणार आणि लोकांचं जीवनमान उंचावणार असा विश्वास gautam adani यांनी व्यक्त केला. लोकलमध्ये सामान विकणारा तरुण आज जगातील मोठ्या उद्योगपतींपैकी एक बनला आहे. जिद्द, चिकाटी, कष्ट, संयम आणि आत्मविश्वास या बळावर gautam adani यांनी भारताला जागतिक पातळीवर नवं स्थान मिळवून दिलं. आजही ते यशाच्या शिखरावर अजूनही जमिनीवर पाय ठेवून चालणारा उद्योगपती म्हणून ओळखले जातात. तर मंडळी, ही आहे gautam adani यांची शून्यातून विश्व निर्माण करण्याची कहाणी. मंडळी, तुम्हाला ही कहाणी कशी वाटली आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.